बघा मित्रांनो, खजरी आले, खजरी खजरी आणि ताम, भारी काम. तुम्हाला बोललो ना, आज आपण खोल पाण्यामध्ये पाग फेकून मासे पकडणार आहोत. बघा पहिलेच पागामध्ये बोनीची मासे, दगड पण आला पागा. दोन्ही मासे कडक आहे ना, खजरी आणि ताम जोडी भरे आहे. चला, नमस्कार मित्रांनो, तुमच्या सगळ्यांचे स्वागत आहे आपल्या Mumbai Cha Koli YouTube चॅनलमध्ये. मित्रांनो, आज आपण सकाळ सकाळी पाग मासेमारी करण्यासाठी आलो आहोत. आज आपण खोल पाण्यामध्ये पाग फेकणार आहोत. माझ्या हाईटपेक्षा खूप जास्त पाणी असणार आहे. अशा पाण्यामध्ये आपण आपला लाल पाग आहे, मॅजिक पाग, तो वापरणार आहोत आणि मासेमारी करणार आहोत. आता समुद्राची भरती सुरू झाली आणि समुद्राची भरती सुरू झाली की मासे किनाऱ्याच्या जवळ येतात आणि ते पकडणे जरा सोपं होते. बघा, हा आपला लाल पाग आहे, मॅजिक पाग. याचे वजन जास्त आहे, त्याच्यामुळे खोल पाण्यामध्ये मासेमारी करण्यासाठी मी नेहमी लाल पाग घेऊन जातो. हा आपला आजचा पाग असणार आहे. मित्रांनो, मासेमारी करताना तुम्ही हाताला ग्लव्ज वापरा. विशेष करून पाग मासेमारी करताना तुम्ही हाताला ग्लव्ज वापरा, म्हणजे पागामध्ये जर मासा आला तर तो पकडण्यासाठी तुमच्या हाताला काटा टोचणार नाही किंवा दगडाला तुमचा हात लागेल तेव्हा हात तुमचा कापणार नाही. तसेच पायामध्ये शूज पण वापरा, बूट असणे कंपल्सरी आहे, त्याच्यामुळे तुमची सेफ्टी, तुमची सुरक्षा अजून जरा वाढेल. चला आता आपण पाग मासेमारीला सुरुवात करू. सकाळचं वातावरण आहे आणि पाणी पण खूप थंड असेल. चला, हाताला पागाचा फासा घातलाय आणि हातामध्ये असा पाग गोळा करून घ्यायचा. त्याच्यानंतर पाग असा कोपऱ्यावरती घ्यायचा आहे थोडासा आणि पागाची अशी विभागणी करायची आहे. दोन भागामध्ये विभागणी केली, अर्ध आपल्या डाव्या हातात आणि अर्ध उजव्या हातात. असा आपण पाग पकडणार आहोत आणि पाण्यामध्ये फेकणार आहोत. चला या, चला मित्रांनो, आता पहिला पाग फेकू आपण. इथेच हा, मस्त पाग उडाला. चला आता आपण पाण्यामध्ये जाऊ आणि तुम्हाला दाखवू तिथे पाण्याची खोली किती आहे. मित्रांनो, पहिल्याच पागामध्ये मासा पडलाय, मासा आलाय.
बघा मित्रांनो, खजरी आले, खजरी खजरी आणि ताम, भारी काम. बघा दोन दोन मासे आहेत हातामध्ये आणि दगड पण आहे पागान. हा अरे जरा करतो बस. बघा मित्रांनो कसं काम केलंय ते.
ओ
तुम्हाला बोललो ना, आज आपण खोल पाण्यामध्ये पाग फेकून मासे पकडणार आहोत. बघा पहिलेच पागामध्ये बोनीची मासे, दगड पण आला पागात. दोन्ही मासे कडक आहे ना, खजरी आणि ताम जोडी भारी आहे. चला वरती जाऊ. चला मित्रांनो, आता आपण हे मासे पागामधून काढून घेऊ. बोनीच भारी झाले. पाग फेकताच माझ्या हातावरती बाईट आला, त्याच्यावरून मी समजलो पागामध्ये आपल्याला मोठा मासा आला. कडक ना. आणि ही ताम, तामीचं बघा तोंडाला मांस अडकलं होतं. तामचे दात भारी असतात.
इसका मुंह खोल.
दात इसमें चपत आहे बाकी. बघा मित्रांनो, तांबीची साईज पण मस्त आहे.
हम्म
काम. चला, एकाच पागामध्ये आपलं जेवायचं काम जाईल. चला आपण अजून पाण्यामध्ये जाऊ. आणि मित्रांनो बघा, आपण शूज वापरतो तरी सुद्धा इथे जखम झाले, पायावरती जखम झाले बघा. या नॉर्मल आहेत, जखम होतच राहतात. चला आता पुन्हा जातो पाण्यामध्ये आणि पाग फेकून बघतो काय भेटते ते. आज लाटा पण आहेत, मजा येईल पण. चला या.
ओ एक नंबर ताम आयला मित्रांनो.
मित्रांनो बघा दुसरी तांब आले, पहिल्या तांबपेक्षा मोठी आहे. खूप थकवा झाला, पाण्याच्या खाली जाऊन जाऊन त्याला चापून पकडला. दोन तीन वेळा पाण्याच्या खाली गेलो, भेटत नव्हती. तांबीचे दात बघा कसे असतात, बघा तांबीचे दात किती भयानक असतात. ओ खूप मारा करते. कडक पीस आहे ना तांबीचा, पण भारी काम झालं आज. चला दोन तांबी एक मोठी खाजरी, भारी काम झालं. आता पुन्हा जातो मी एकदा पाण्यामध्ये आणि पुन्हा पाक फेकतो. खूप मजा आली. सकाळची वेळ आहे आणि सकाळ सकाळी आपण पाण्यामध्ये डुबक्या मारत आहोत. मित्रांनो जेव्हा पाण्यामध्ये मासा चापण्यासाठी आपण जातो तेव्हा आपला श्वास संप्या संपण्याच्या अगोदर आपण वरती यायला पाहिजे. म्हणजे एखादा मासा जर नसेलच भेटत तर त्याला सोडून आपण पुन्हा वरती यायला पाहिजे आणि नवीन श्वास घेऊन पुन्हा खाली जायचं. मी तर तीन वेळा असं जाऊन आलो, खूप थकवा झाला, पण आपण पाक फेकणार आहोत. स्वतःची काळजी घ्या आणि विशेष करून तुम्ही जर जास्त दमला असेल ना तर थोडा वेळ बसून आराम करू शकता. चला येतो मग आपण.
चालू आहे.
हा मित्रांनो बघा, जिटी आलाय, जिटी. ह्याला कोकर सुद्धा म्हणतात, येलो फिन जिटी. आमच्या इथे याला नारबा म्हणतात, नारबा, आणि इंग्लिशमध्ये जीटी fish. ही जास्त करून साफ पाण्यामध्ये भेटते, म्हणजे निळा पाणी असतो ना त्या पाण्यामध्ये हे जास्त असतात. आतापर्यंत बघा आपल्याला किती मासे भेटले आहेत. तीन तांब भेटले आहेत. एक छोटी वाली तांब आली होती, त्याचा पण व्हिडिओ काढला नव्हता, असाच पाक फेकला होता. आणि बाकी तर मोठे मोठे मासे मस्त. आपलं जेवायचं काम झालंय, तरीसुद्धा मी थोडेसे पाक फेकतो आणि मग आपण घरी जाऊ. आता आपल्याला दीड तास झालाय पाक मारण्यासाठी आलो असता, दीड तास पूर्ण झालेला आहे. खूप थकवा झाला. मी कंटिन्यू पाक फेकत आहे. आपला नऊ नऊ किलो वजनाचा हा पाग आहे आणि हा पाग मी कंटिन्यूपासून फेकतच आहे. खूप थकवा होतो, जेवढं पागाचं वजन जास्त ना तेवढा थकवा जास्त होतो. चला अजून जरा पुढे मारून बघू.
दोन आले मित्रांनो, बघा दोन छोट्या तांबे आल्यात. फिंगर मार्क, याच्या शेपटीवरती फिंगर एक असो, आपल्या मेट्याचा ठसा असा एक मार्क असतो बघा इथे, त्याच्यामुळे याला फिंगर मार्क म्हणतात. पण हा बघायला गेलो तर तांबीसारखंच आहे, याचे दात, याचा आकार सर्व तांबीसारखंच आहे. सफेद तांबमधली तरी काही हरकत नाही याला. बघा याच्यावरती पूर्ण साफपणे दिसतोय बघा ठिपका, हा फिंगर मार्क. याला, या माशाला फिंगर मार्क या थंब मुले म्हणतात. हे ठिपका आहे त्याच्यामुळे याला फिंगर मार्क म्हणतात. आपल्या इथे याला चरकेन मासा म्हणतात, चरकेन. दोन भेटल्यात, पण हे आपण दोन्ही सोडून देऊ मासे. जोडी आहे जोडी.
मित्रांनो, आता आमची पाग मासेमारी करून झालेली आहे आणि आता मी घरी जाणार आहे. आपला आजचा पाग होता मॅजिक पाग, याचं वजन आहे नऊ किलो आणि या पागाने आपण खूप सारे मासे आजपर्यंत पकडलेत आणि तसेच आजसुद्धा याला चांगले मासे भेटले. खूप थकवा होतो, वजन पाग असेल ना तर जाम थकवा होतो. हे बघा आजचे आपले मासे. एक आपल्याला कोकीर भेटली नारबा जीटी fish, त्याच्यानंतर एक तांब भेटली, अजून एक तांब. आज तांबीचा दिवस होता. त्याच्यानंतर एक छोट्या साईजची तांब आहे, ती जिवंतच आहे. आणि सर्वात महत्त्वाची खाजरी. आज आपल्याला चार मासे भेटले, त्याच्यामध्ये तर तीन एक नंबर साईजच्या. मस्त काम झालं बघा, मोठे मोठे मासे, जबरदस्त मजा आली मित्रांनो. ह्या आजची आपली कॅच आहे ना ती खूप भारी होती, म्हणजे सुरुवातच आपण भारी केली. सुरुवातीलाच दोन मासे भेटले, एक तांब आली आणि एक खाजरी आली. जबरदस्त खाजरी जिवंत आहे अजून. चला आपले आजचे कॅच पिशवीमध्ये भरूया आणि जाऊया घरी. मस्त मित्रांनो, आज आपण सकाळी सहा वाजता घरून आलो होतो आणि सकाळ सकाळी आपला व्यायाम झालेला आहे आणि जेवणाचं कामसुद्धा झालेलं आहे. दोन जेवणा एवढे मासे आहेत. मस्त आपण घरी गेल्यावरती मासे कापू आणि त्यांची रेसिपी बनवू. तर मित्रांनो, तुम्हाला आजची पाग मासेमारी कशी वाटली ते कमेंट करून नक्की सांगा आणि जर आजचे मासे आवडले असतील तर नक्की लाईक करा. जर तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करून Mumbai Cha Koli परिवाराचा हिस्सा व्हा आणि अशा छान छान व्हिडिओंचा आनंद घेत राहा. भेटूया लवकरच, तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.